मशिदीवर लागलेल्या अनधिकृत भोंग्यावर कारवाई झालीच पाहिजे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज के जय. धर्मवीर छत्रपती श्री भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हर हर जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. धर्मवीर संभाजी महाराजांचा जय असो.
न्यायालयाचा आदेश असून सुद्धा प्रशासनाचा न्यायालयाचा आदेश असून सुद्धा सुस्त असलेल्या प्रशासनाचा
धिक्कार असो. जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी महाराज की जय. हिंदू धर्म की जय.
मशिदीवरचे भोंगे बंद, मशिदीवरचे भोंगे बंद.
अनधिकृत भोंग्यावर कारवाई अनधिकृत भोंग्यावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
काय आज नेमकं कारण आहे, कशासाठी?
उच्च न्यायालयाने 23 जानेवारी रोजी अनधिकृत भोंगे ज्या मशिदीवर आहेत हे काढण्यासाठी काही निर्देश दिले. या निर्देशानुसार उच्च न्यायालयाने हे सुद्धा सांगितलं होतं की नागरिकांनी तक्रारी कराव्यात. यानुसार आम्ही नागरिक आणि हिंदुत्ववादी संघटना असून देत, सामाजिक संघटना असून देत, तरुण मंडळ असून देत, यांच्यामार्फत काही पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दाखल केले होते. परंतु आज तागायत कसल्याही प्रकारची समज पोलीस स्टेशन प्रशासनाद्वारे या मशिदींना केलेली नसल्याने अजून भोंगे चालूच आहेत. काही भोंगे बंद झाले असे सांगितलं जात आहे, परंतु हे वातावरण शांत झाल्यानंतर परत चालू होण्याची शक्यता आहे. जर प्रशासन आणि पोलीस उच्च न्यायालयाचा आदेश सुद्धा मानत नसतील तर हा उच्च न्यायालयाचा अवमान सुद्धा ठरू शकतो. आम्ही ह्याबद्दल आज लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, तुम्ही समज द्या म्हणून सांगितलेलं आहे. जर तरी देखील ऐकत नसतील पोलीस, समज द्यायला कागदोपत्री समज देत नसतील तर यापुढे उग्र आंदोलन छेडलं जाईल कोल्हापुरात आणि एकही मशिदीवर भोंगा शिल्लक ठेवला जाणार नाही आणि याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.